नमस्कार, आपल्या कला आविष्कार या यूट्यूब चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. आत्ताच गेल्या काही दिवसांपूर्वी चांदवड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाची आरक्षणाची सोडत झाली आणि त्या दृष्टिकोनातून या नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये अनेक नावं समोर येत आहेत. आपण सुद्धा दिवसेंदिवस त्या सर्व नावांसोबत, त्या सर्व व्यक्तींसोबत चर्चा करतोय. त्या दृष्टिकोनातून या थेट नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असणारे उमेदवार माननीय श्री जयेश भाऊ सोनवणे यांच्याशी आज आपण संवाद साधण्यासाठी आलो आहोत. भाऊ, प्रथमतः आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार.
खरं तर जयेश भाऊ, एकंदरीत ज्या दिवसापासून या आरक्षणाची सोडत झाली त्या दिवसापासून सातत्याने आपण आपल्या प्रभागातील असेल किंवा इतरही प्रभागातील लोकांना भेटताय, त्यांच्याशी चर्चा करताय आणि हे लोक आपल्याला सातत्याने सांगताना दिसत आहेत की आपण कुठेतरी उमेदवारी केली पाहिजे, अशा स्वरूपाची सद्यस्थिती आज चांदवड या शहरामध्ये पाहायला मिळते.
हो.
एकंदरीतच हे लोकांचं मिळणारं प्रेम हे पाहून माननीय जयेश भाऊ सोनवणे ही नगराध्यक्ष पदाची, थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार का?
हो. आत्ताच नुकती जाहीर झालेली चांदवड नगर परिषदेची निवडणूक मी लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे का मी एक शिकलेला मुलगा आहे, शिकलेला आहे. माझं शिक्षण सिव्हिल इंजिनियर झालेलं आहे. सिव्हिल इंजिनियर असल्या कारणाने सर्व घटकांची मला जाण आहे व आता लोकांनी तरुण माणसाला संधी देणं गरजेचं आहे. यात विषय असा आहे, तरुणांकडे अनेक चांगल्या योजना असू शकतात. किती दिवस लोकांनी ज्येष्ठांना संधी दिली पाहिजे. ही एक युवा वर्गाची नांदी आहे. त्या त्या दृष्टिकोनातून मी निर्णय घेतला आहे का निवडणूक लढवण्याचा.
आपण बघितलं असेल की जयेश भाऊ सोनवणे यांनी सांगितलं की खऱ्या अर्थाने आता तरुणांना राजकारणामध्ये संधी मिळायला पाहिजे आणि त्याच दृष्टिकोनातून त्यांनी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. जयेश भाऊ, आपण बोलता बोलता एक गोष्ट बोललात की मी सिव्हिल इंजिनियर त्या ठिकाणी आहे.
हो.
निश्चित प्रकारे अशी चांदवड नगर परिषदेच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस शिकलेली माणसं जातील तेव्हा त्या नगर परिषदेचा विकास होईल आपण सांगितलं.
हो.
मग आज जयेश भाऊ सोनवणे सिव्हिल इंजिनिअरिंग करताना सुद्धा त्यांना या राजकारणामध्ये का यावं वाटलं?
राजकारणात येण्यामागचा हेतू एवढाच आहे का जर शिकलेली माणसं राजकारणात आली तर समाजकारणात प्रोत्साहन जास्त भेटू शकतं. ही एक सर्वात महत्वाची गोष्ट आहे. अजून तेच नवीन नवीन योजना असतात तरुणांकडं. हल्लीचं सर्व जे चाललंय ते युवा वर्गाला संधी देणं गरजेचं नागरिकांचं कर्तव्य आहे.
त्या दृष्टिकोनातनं चाललंय आता.
आपण बघितलं असेल की निश्चित प्रकारे तरुणांकडे असणारं विजन ते येणाऱ्या काळामध्ये चांदवड नगर परिषदेमध्ये जयेश भाऊ सोनवणे यांच्या माध्यमातून पाहायला मिळेल. जयेश भाऊ, यालाच जोडून माझा प्रश्न आहे की खऱ्या अर्थाने चांदवड शहर हे अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरणातील शहर आहे.
हो, बरोबर.
आज आपण बघतोय संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये खूप साऱ्या पर्यटन क्षेत्राचा सुद्धा विकास होतोय. त्या दृष्टिकोनातून नैसर्गिक वारसा लाभलेलं शहर म्हणजे आपलं चांदवड शहर आहे.
बरोबर.
या शहरामध्ये जर आपल्याला नागरिकांनी, प्रभागातील नागरिकांनी किंवा संपूर्ण चांदवड शहराचं आपण प्रतिनिधित्व करणार आहात, त्या नागरिकांनी जर संधी दिली तर जयेश भाऊ सोनवणे यांच्या समोर येणाऱ्या काळामध्ये कोणकोणते चांदवड शहरातील महत्वाचे मुद्दे किंवा प्रश्न असतील?
हो. तुम्ही जो मला प्रश्न विचारला का चांदवडला जे नैसर्गिक हे लाभलेलं आहे, चांदवड शहराला टुरिझमच्या नावाखाली खूप रोजगार उपलब्ध होऊ शकतो. कारण चांदवड शहर असं आहे का याला रोजगार दुसरी संधी नाही उपलब्ध करून देण्याची, कारण इथं पाण्याची कमतरता आहे. पाण्याची कमतरता असल्या कारणाने इंडस्ट्री येऊ शकत नाही, काही येऊ शकत नाही. टुरिझमवर जर का आपण फोकस केला, जर हॉटेल्स आणल्या, काही वेगवेगळ्या योजना केल्या. आता तुम्ही बघू शकता सापुतारा काय आहे? सापुताराला आपण जर का गेलो, काही नाही आहे, एक तलाव आहे, तिथं बोटिंगची व्यवस्था निर्माण केली आहे, एक रोपवे बसवलेला आहे, एक म्युझियम उभारलेलं आहे. बस हे 3-4 गोष्टी आहे. ह्या 3-4 गोष्टींनी सापुताऱ्याला किती महत्व प्राप्त करून दिलंय हे आपल्या चांदवडकरांनी ओळखलं पाहिजे. आणि तुम्ही बघा ना, जे भौगोलिक दृष्टिकोनातून सेम परिस्थिती आहे आपल्या चांदवड शहराची सर्व आहे. आपल्या इथं खोकड तलाव आहे, तिथं आपण जर का चांगलं सुशोभीकरण केलं तर बोटिंगची व्यवस्था उपलब्ध होऊ शकते. त्याच्या बाजूला आपण जर केलं तर जॉगिंग ट्रॅक होऊ शकतो. त्याला जोडूनच आपल्या इथं चंद्रेश्वर भगवानचं खूप प्राचीन मंदिर आहे, आई रेणुका देवीचं मंदिर आहे, गणपती बाप्पांचं मंदिर आहे. जर का राजकारणी माणसाकडे जर का विजन असेल ना, तर अशक्य गोष्ट चांदवड शहरात होऊ शकते.
आपण बघितलं असेल की निश्चित प्रकारे एक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून विजन घेऊन जाताना जयेश भाऊ सोनवणे दिसत आहेत. त्यांनी सापुताऱ्याचं देखील आपल्याला उदाहरण दिलं की एक चांगल्या स्वरूपाचं विजन जर असलं तर निश्चित प्रकारे पर्यटन क्षेत्राचा सुद्धा विकास होऊ शकतो.
हो.
जयेश भाऊ, याला जोडून माझा प्रश्न आहे पुढचा की चांदवडमध्ये खऱ्या अर्थाने ज्येष्ठ लोकांसाठी, लहान मुलांना खेळण्यासाठी अशा स्वरूपाची व्यवस्था असायला हवी, जेणेकरून ते ज्येष्ठ माणसं, ते छोटे छोटे मुलं या शहराला समृद्ध बनवत असतात. त्या दृष्टिकोनातून आपण येणाऱ्या काळामध्ये काय प्रयत्न करा?
हो, बरोबर. चांदवड शहर म्हणजे आजपर्यंत चांदवड शहर जसं स्थापन झालं, म्हणजे उदयास आलं, तेव्हापासून चांदवड शहरामध्ये एक सुद्धा गार्डन तयार झालेलं नाही.
कसं असतं, संध्याकाळी ज्येष्ठ नागरिकांना कुठं फिरायला जाण्यासाठी, शांत एकांतात बसण्यासाठी एक असं उद्यान भव्य दिव्य उभारलं पाहिजे. चांदवड शहरात असे 2-4 ओपन स्पेस पण आहेत. तिथं जर का उद्यान निर्माण झालं तर लहान मुलांसाठी, ज्येष्ठांसाठी एक अतिशय सुंदर व चांगली शांत जागा आपल्याला मिळू शकते. त्या दृष्टिकोनातून मी जर का लोकांनी मला संधी दिली तर मी 100% पहिला माझा प्रयत्न तो असेल.
आपण बघितलं असेल की निश्चित प्रकारे जर मायबाप जनतेने त्यांना संधी दिली तर ज्येष्ठ नागरिकांसाठी उद्यान निर्मिती करणे यासाठी त्यांचं प्राधान्य असेल. जयेश भाऊ, आपण सिव्हिल इंजिनियर क्षेत्रातून येता, निश्चित प्रकारे या चांदवड शहरामध्ये सुद्धा असंख्य तरुण वर्ग आहे जो उच्च शिक्षित आहे. त्या तरुणांना देखील नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे. चांदवड शहरामध्ये असेल किंवा वेगवेगळ्या कंपनी असतील किंवा वेगवेगळे प्रोजेक्ट जर चांदवड शहरामध्ये आले तर आपल्यासारख्या शिकणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना, तरुणांना त्या ठिकाणी नोकरी उपलब्ध होऊ शकते. या दृष्टिकोनातून आपलं नोकरी संदर्भातील विजन काय?
विषय असा आहे का जे चांदवड शहरातील मूलभूत नागरिक आहे त्यांना प्रथम इथं नोकरीचा अधिकार भेटला पाहिजे. यासाठी आता समजा इंजिनिअरिंग college आहे, जर सर्व राजकारणी लोकांनी जर का एक हे केला ना का 80% जे प्रमुख समजा शहर आहे चांदवड आहे तिथल्याच लोकांना जर नोकरी दिली, उपलब्ध करून दिली तर आपल्या लोकांना जास्त उणीव भासणार नाही. इंडस्ट्रियलचा विषय तुम्ही बोलले, सर्व ठीक आहे. आपल्या इथं सर्वात मेन म्हणजे पाण्याची कमतरता आहे, त्याच्यामुळं बाहेरच्या ज्या कंपन्या आहे त्या कंपन्या इथं येण्यास अनुकूल नाहीत. म्हणून मी तुम्हाला सांगितलं का टुरिझमवर जर का फोकस केला ना, टुरिझमवर खूप अशा गोष्टी त्या होऊ शकतात, त्याच्याने रोजगाराची संधी खूप लोकांना भेटू शकते, खूप लोकांना.
आपण बघितलं असेल की निश्चित प्रकारे MIDC साठी अनुकूलन तेवढ्या स्वरूपाचं वातावरण या चांदवड शहरामध्ये नाही, परंतु टुरिझमच्या माध्यमातून उच्च शिक्षित तरुणांना सुद्धा रोजगाराची संधी मिळू शकते असं या ठिकाणी जयेश भाऊ सोनवणे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. जयेश भाऊ, निश्चित प्रकारे जेव्हापासून ही निवडणुकीची घोषणा झाली, आरक्षणाची सोडत झाली, आपण प्रभाग क्रमांक 6 मध्ये राहता, आपल्या या ठिकाणी वास्तव्य आहे, परंतु आपण जेव्हा शहराचं प्रतिनिधित्व करायला जाता किंवा ती इच्छा मनामध्ये घेऊन फिरताय त्यावेळेस आपल्या बरोबरचे आपले तरुण सहकारी देखील आपल्या सोबत फिरताय. एकंदरीत या तरुण सहकाऱ्यांचं म्हणणं असेल किंवा आपल्यावरती आशीर्वाद देणारे ज्येष्ठ नागरिक असेल, हे नागरिक सातत्याने आपल्याला काय सांगताय?
चांदवड शहराचा सगळ्यात मुख्य जो हे आहे, अडचण आहे, ती रस्त्यांची अडचण आहे. चांदवड शहरात तुम्ही कुठं पण गेले ना तर खड्डे विरहित रस्ता तुम्हाला एका ठिकाणी सुद्धा सापडणार नाही. रस्ते बनवले जात आहे, परत ते फोडले जात आहे. नागरिकांना खूप खूप त्रास होतो या गोष्टींचा. आणि एका शहराच्या याच्याने 15% एका शहरात लागतात रस्ते, तर आपल्या इथं 2-3% रस्ते असतील, म्हणजे 10-12% रस्ते होणं अजून गरजेचं आहे. काही काही आता आपली जादा वस्ती आहे, तिकडे जायला रस्ताच नाही. समजा इकडे शेळके मळा आहे, नाही रस्ता.
आपण बघितलं असेल की चांदवड शहरामध्ये प्रमुख जो प्रश्न आहे तो रस्त्यांच्या संदर्भातील आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये जर संधी मिळाली तर या रस्त्यांचे प्रश्न सुद्धा जयेश भाऊ सोनवणे मार्गी लावतील. जयेश भाऊ, या मुलाखतीच्या माध्यमातून संपूर्ण चांदवड शहरातील मायबाप मतदार आपल्याला बघत आहेत, तरुण आपले सहकारी आपल्याला बघतायत. आमच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सर्व मतदारांना काय संदेश द्याल?
सर्व मतदारांना माझी एकच इच्छा आहे का त्यांनी माझ्यासारख्या एका उच्च शिक्षित तरुणावर जर विश्वास दाखवला, मला जर का संधी दिली तर मी नक्कीच त्या संधीचं सोनं करून दाखवेल. आणि माझं वय जरी कमी असलं तरी माझ्याकडे काम करण्याची इच्छाशक्ती आहे. नुसतं बोलून दाखवत नाहीये. जर लोकांनी मला संधी 100% खरंच दिली तर सर्व जनतेला दिसेल का जयेशने कोणत्या प्रकारचं काम करून दाखवलं. जरी नवीन आहे, काही लोक माझ्यावर हसताय, काही मजाक घेताय, पण त्याला विरहित मी काम करून दाखवल, एवढं मी चांदवडकरांना सांगतो. मला संधी द्या, 100% काम करून दाखवल.
आपण बघितलं असेल की एक संधी द्या, त्या संधीचं सोन्यामध्ये रूपांतर करून दाखवण्याचा शब्द जयेश भाऊ सोनवणे या ठिकाणी देत आहेत. निश्चित जयेश भाऊ सोनवणे आपल्या या नगराध्यक्ष पदाच्या निवडीसाठी, आपल्या या राजकीय प्रवासासाठी एक तरुण उमेदवार जेव्हा हा राजकीय प्रवास करतोय, निश्चित प्रकारे अनेक अनुभव आपल्याला येणाऱ्या काळामध्ये येत जाणार आहेत, अनेक माणसं आपल्यासोबत जोडली जाणार आहेत. त्या माणसांच्या माध्यमातून आपला हा राजकीय प्रवास या पुढील काळामध्ये तालुक्याला पाहायला मिळेल. या प्रवासासाठी आम्ही आमच्या वतीने आपल्याला खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि या मुलाखतीचा अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आहोत आणि एक शेवटचा प्रश्न की जयेश भाऊ सोनवणे हे येणाऱ्या काळामध्ये या चांदवड नगर परिषदेचे नगराध्यक्ष होणार का?
जनतेने ठरवलं का बरं नाही होणार? जनतेची इच्छा असेल, तरुण वर्गाचा मला जर पाठिंबा असेल तर 100% होणार. जवळपास चांदवड शहरात तुम्ही बघितलं तर 5,500-6 हजार तरुण आहे. यातले निम्मे जरी तरुण माझ्या पाठीमागे उभे राहिले तरी पण मी यशस्वी होऊ शकतो. जनतेने संधी द्यावी हीच मनापासून इच्छा आहे.
आपण बघितलं असेल की मायबाप जनतेने संधी द्यावी, तरुणांनी सहकार्य केलं तर जयेश भाऊ सोनवणे या नगराध्यक्ष पदाच्या निवडीच्या माध्यमातून नगराध्यक्ष होतानाचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. जयेश भाऊ, आपण आपल्या सर्व तरुण मित्रमंडळींच्या असेल, नागरिकांच्या संवादाच्या माध्यमातून बिझी असताना सुद्धा आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल मी आपले सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण सातत्याने भेटणार आहोत, वेगवेगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करूयात.
त्याचबरोबर जेव्हा आपण प्रत्यक्ष प्रचार कार्यामध्ये असाल त्यावेळेस देखील अनेक गोष्टी आपल्या समोर येतील, अनेक आव्हानं आपल्याला पाहायला मिळतील, नागरिकांच्या अपेक्षा पाहायला मिळेल. त्यावेळेस पुन्हा आपण भेटूयात. पुन्हा पुन्हा भेटून आपण आपलं जे विजन आहे ते सर्वांपर्यंत पोहोचूयात. आज आपण आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.